माणुसकीला लाजवणारी एक घटना घडली असून एका युवतीला तिच्याच भावाने शिवपुरी येथे राहणाऱ्या युवकाला एक लाख तीस हजार रुपयांना विकलं. शिवपुरी येथील युवकाचं लग्न जमत नव्हतं म्हणून त्याने लग्नासाठी युवतीला विकत घेतलं. युवतीशी लग्न केलं. सासरी काही दिवस राहिल्यानंतर युवती माहेरी जाण्यासाठी हट्ट करू लागली. त्यावेळी तिला राजस्थानला नेऊन विकण्याचा प्लॅन बनवला. आरोपी तिला राजस्थानला घेऊन चाललेला. रस्त्यातच पोलिसांना पाहिल्यानंतर त्या युवतीने वाचवण्यासाठी आरडाओरडा केला. त्यावेळी या मुलीला पोलिसांनी वाचवलं. मध्य प्रदेशच्या शिवपुरीमधील हे प्रकरण असून ज्या मुलीची विक्री झाली होती ती छत्तीसगडची आहे. आतून हादरवून सोडणारे हे प्रकरण कुठल्या चित्रपटाच्या स्क्रिप्टपेक्षा कमी नाही. मुरेनच्या बानामोरमध्ये बुद्धिपुरा ए एस टी चेकिंग पॉईंटवर पोलिसांनी चेकिंगसाठी एक गाडी थांबवली. कारमध्ये नवरी मुलीसह सहा जण होते. त्यावेळी मुलगी पोलिसाला म्हणाली की साहेब मला वाचवा, हे लोक माझी विक्री करण्यासाठी मला नेत आहेत. हे ऐकताच पोलिसांनी सर्वांना कारमधून उतरवलं. नवरी मुलीकडून सर्व प्रकरण समजून घेतलं. ती म्हणाली की मूळची ओडिशाची आहे. मागच्या काही वर्षांपासून माझं कुटुंब छत्तीसगडच्या बिलासपूरमध्ये राहतं. काही दिवसांपूर्वी सव्वीस मार्चला तिच्या भावाने एक लाख तीस हजार रुपयांना मला शिवपुरीच्या निवासी रवींद्र लोधीला विकलं. रवींद्रने तिच्यासोबत लग्न केलं, पण मुलीला हे नातं मंजूर नव्हतं. दहा दिवसानंतर तिने माहेरी जाण्याचा हट्ट केला. सासरच्या मंडळींना वाटलं की ती माहेरी गेली तर परत येणार नाही, म्हणून त्यांनी तिला घरातच नजर कैदेत ठेवलं. तिने फोन करून कोणाला सांगू नये म्हणून सासरच्यांनी तिचा फोनही बंद केला. ती माहेरी जाण्यावरून अडून बसली. त्यावेळी सासरच्यांना कळालं की तिला जास्त दिवस ठेवता येऊ शकत नाही. तिला राजस्थानला नेऊन विकायचं ठरवलं. भरतपूरमध्ये एकासोबत सौदाही ठरवला होता. रस्त्यात चेकिंग पोस्टमुळे हा गुन्हा उघड झाला. पोलीस या प्रकरणाची चौकशी करतायत. नवरीच्या भावाला सुद्धा अटक करण्यात येईल.